पाऊल बालाजी.
तिरुपती बालाजी यांनी ज्या ठिकाणी सुरुवातीला पाऊल ठेवले होते तिथून आपण सुरुवात करत आहोत. बघू शकता आपण परिसर कशा पद्धतीने आहे.
पत्रकारिता सोपी नाही आणि ज्याला जमले तर ते कुठले कुठे जातो.
हा, मग ते आहे.
लोकांचे बोलणे ऐकून घ्यायला लागते.
अरे मार बी खावा लागतो वेळ पण त्याचं काही सांगता येत नाही.
हा, मग मार पण खायला लागतं.
एखादी बातमी जर हुकली तिथं फटके बी शब्द जर चुकला काय टपला काय सोपं नाही. अरे वेळाचा मा झाला
पण पत्रिका पत्रकारितावाले ब्लॅकमेलिंग जास्त करते.
मग ते धंदाच द्यायचा आहे.
आपण नाही पण आपण नाही. बघू शकता आपण या ठिकाणी कशा पद्धतीनं निसर्गरम्य वातावरण आहे. या वातावरणातून आपण जात आहोत. काल तिरुपती बालाजीचं आपण दर्शन घेतलं आणि आज त्यांचे पाऊल खुणा ज्या ठिकाणी त्यांनी पाऊल ठेवलं होतं त्या ठिकाणी आपण दर्शन घेण्यासाठी जात आहोत. दर्शन जात असताना आपण बघू शकतात की कशा प्रकारे या भागातील निसर्गरम्य वातावरण आहे, झाडं झुडपं आहेत, बघू शकता आपण. जे नागरिक बंधू भगिनी आपल्या चॅनलला बघत असतील त्यांनी कृपया आपल्या चॅनलची लिंक शेअर करावी, जेणेकरून तेही दर्शन घेऊ शकणार.
इकडे अशी
आपल्याकडे स- आपल्या झाडे कोणते रे?
बाबळीच्या झाडाची
बरोबर, ते घरामाग भरपूर झाडे कड्या कड्या
बाबळी
सगळ्यात मोठे झाडं पडे आहे तिथं.
सगळ्यात मोठं झाड पडे आहे.
माझ्या गाड्याचं पोटी भरत, गाड्याचं पोटी भरत.
आता त्याच्या भाषण धरून त्याला पडशी.
बाबा, या या झाड लागा इथे लागा.
हा हा.
हो का काका?
त्याच्या भाषेत धरून हाणलं त्याला चांगलं.
हो रे.
हा.
कितना किलोमीटर आता नहीं से?
ते ते
चाळीस किलोमीटर.
चाळीस.
भाचा म्हणे मला तिकडे जायचं म्हणे आता.
हा.
तेव्हा तिकडे आणायचं. तो तिथं आहे काय म्हणे आता.
या ठिकाणाहून चाळीस किलोमीटर दूर आहे.
ते मारणार तेच मारणार.
विश्वास बस इकडं. विश्वास शिवास चांगला इकडं.
मी माटी घालतो राहणार का? मी माटी घालतो राहणार.
या भागाकडे
मी सुनीलाला म्हणून थोडं रोड.
पिवळी माती तसेच लाल माती, रुंद रोड आहे, घाट आहे, आपण बघू शकता.
डोंगरचे
कोणा डोंगर?
आपल्याकडे लाटा येते ना, ते हे झाड येते.
लाटायचं तिच्यावर.
हा, या बाई पाय घाल लंबाले.